कागल तालुक्यातील चिमगावमधील शुभांगी विश्वास लोंढे या त्रेचाळीस वर्षाच्या विवाहित महिलेनं आत्महत्या केली. तिचा नवरा, सासरा आणि सासू यांनी शुभांगीचा शारीरिक आणि मानसिक छळ केला आणि आत्महत्येस प्रवृत्त केलं. यासाठी मुरगुड पोलिसात गुन्हा दाखल झालाय. शुभांगीच्या आत्महत्येला जबाबदार असणाऱ्यांना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी माहेरच्या नातेवाईकांनी केली. मुरगुड पोलीस या प्रकरणाचा तपास करतायत.
कागल तालुक्यातील चिमगावमधील शुभांगी विश्वास लोंढे या त्रेचाळीस वर्षाच्या महिलेचा विश्वास धोंडीराम लोंढे याच्याशी विवाह झाला होता. दोन दिवसांपूर्वी ती घरातून गायब झाली असल्याचा फोन तिच्या माहेरील नातेवाईकांना आला. शनिवारी सकाळी चिमगावमधील एका विहिरीत तिचा मृतदेह पाण्यावर तरंगताना दिसला. दरम्यान शुभांगीच्या माहेरच्या लोकांनी या आत्महत्येसाठी नवरा विश्वास, सासरा धोंडीराम आणि सासू शांताबाई यांना जबाबदार धरलंय. सासरच्या लोकांकडून मानसिक आणि शारीरिक त्रास होत असल्यानंच शुभांगीनं आत्महत्या केल्याचा आरोप आहे. दोन हजार पाच साली शुभांगीचा पाच वर्षाचा मुलगा हर्षद लोखंडी कॉटवरून जमिनीवर पडला होता. त्यावेळीपासून तो आजारी होता. त्यानंतर हर्षदच्या उपचारासाठी शुभांगीला माहेरून पैसे आण अशी मागणी केली जायची. त्यासाठी तिचा छळ व्हायचा आणि त्यातूनच तिनं आत्महत्या केली असा दावा नातेवाईकांनी केलाय.
त्या कुटुंबात राहणाऱ्या प्रत्येकावरच आमचा संशय, कारण सर एक कुटुंब म्हणल्यानंतर कुटुंबाने एकत्रित सगळ्यांनी मिल मन मिलन करून राहण्याचं कारण गरज असते. पण वेळोवेळी जर तुम्हाला हॅरॅसमेंट होते, आता तसं बघायला गेलं तर ती एक अंगणवाडी सेविका होती, मदतनीस होती. मुलांच्यावर मुलांच्या समिती काम करून स्वतः रोजगार निर्माण निर्मिती करून ते आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह देखील करत होते.
गेली तेवीस वर्ष मानसिक त्रासामध्ये तिनं आतापर्यंत संसार केला. एक बाबा आपुलकी त्या कधीतरी त्या कुटुंबावर आपलं नातं जुळलं या भावनेपोटी तिनं केली होती, पण त्या लोकांना त्या गोष्टीची कधी हृदय कडक असलेल्या लोकांना तरी तिच्या भावना समजून आल्या नाहीत. त्यांनी तिला सतत छळच करत राहिले. त्या छळाचा परिणाम आज आपल्यासमोर दिसून येतोय. तिचा आज बळी गेलेला आहे. आज आम्ही आमची भावना अशी आहे की त्या कुटुंबाला अटक केल्याशिवाय आम्ही हा मृतदेह काय आम्ही ताब्यात घेणार नाही. आणि ती जर अंगणवाडी सेविका होती, त्यामुळे ती काही सुशिक्षित महिला असं करणं शक्य नाही.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे.
तेवीस वर्षानंतर तिला काहीतरी त्रास असल्याशिवाय करणं शक्य नाही. आणि या प्रकारची अनेक वेळा आम्ही तक्रार पण दिलेली आहे वेळोवेळी त्या संदर्भात.
दरम्यान शुभांगीच्या नातेवाईकांनी मुरगुड ग्रामीण रुग्णालय परिसरात मोठी गर्दी केली होती. तर शुभांगीच्या सासरच्या लोकांना अटक करा या मागणीसाठी माहेरचे लोक पोलीस ठाण्यासमोर थांबून होते. मुरगुडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी करे या प्रकरणाचा तपास करतायत.